जय जय रघुवीर समर्थ. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्या सारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण अभ्यास करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एकशे पाच याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ माऊलीने गेल्या श्लोकामध्ये आम्हाला आचरणाचं महत्त्व समजावून सांगितलं. परमार्थामध्ये आपल्याला जर कुठली गोष्ट साध्य करायची असेल तर गुरुनी दिलेला बोध आपल्या जीवनामध्ये आपल्याला आचरून दाखवावा लागतो. परमार्थ ऐकणं सोपं आहे, मला तर असं वाटतं परमार्थ सांगणं हा त्याहूनही सोपा आहे, परंतु परमार्थ जगणं हे केवळ संतांनाच जमू शकतं. आणि प्रत्येक संताची हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे की त्या बोधावरती तुम्ही जमू ज-, जगून बघा, तो अनुभव तुम्ही घेऊन बघा.
त्या अनुभवाच्या आड जर काही येत असेल तर तो माझा दंभ, माझ्या आतमध्ये असलेली हिपोक्रसी, की ज्याच्यामुळं मी बोलतो एक आहे, करतो एक आहे. आणि आपलं चित्त आपल्याला प्रत्येक वेळेला सांगत राहतं की तू जे बोलतं आहेस त्याप्रमाणे तुझं आचरण होत नाहीये. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आपल्याला हे विस्तारपूर्वक समजावून सांगितलं की क्रियेवीण नाना परी बोलीचे ते, परी चित्त दुश्चित्त ते लाजवीते. आपलं हे चित्त आपल्याला लाजवतं. आपण जे बोलतोय त्याप्रमाणे आपण वागू शकत नाहीये. हे आपलं चित्त आपल्याला खऱ्या अर्थाने आरसा सतत दाखवत असतं. समर्थ म्हणतात, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. ज्याने आपल्या मनावरती पूर्णपणे नियंत्रण मिळवलं नाही, ज्याने आपल्या या सगळ्या वासनांना भगवंताकडे वळवलं नाही, अशा या धीट वासनांच्या पायी जो खऱ्या अर्थाने स्वतःचंच नुकसान करून घेतोय. मी आपणा सूत्र सांगितलंच की जगाला प्रभावित करणं फार सोपं आहे, परंतु परमार्थामध्ये आमची एकच दिशा असली पाहिजे की मी माझ्या गुरुच्या नजरेमध्ये उत्तीर्ण कसा होऊ शकेन. आणि सज्जनो, जसं प्रत्येक गोष्ट ही हॅबिट व्हावी लागते, सवय व्हावी लागते, ती सवय आपल्याला घडवण्यासाठी त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे निरंतर ती गोष्ट आपल्याला करत यायला पाहिजे. ती निरंतरता परमार्थामध्ये नेमकी काय आहे, काय शिस्त लावली पाहिजे आपल्या स्वतःला, याचा आज समर्थ आपल्याला उत्तर देत आहेत. काय म्हणतायत समर्थ? विवेके क्रिया आपुली पालटावी. आपण आपल्या मनामध्ये सारासार विचार करून आपल्याकडून ज्या कृती चुकत आहेत, ज्या कृती आपल्याला भगवंतापासून दूर नेत आहेत, त्या कृतींना आपण आपल्या हृदयामध्ये त्यागावं. आणि काय करावं? अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. आपण अत्यंत आदराने शुद्ध क्रिया म्हणजे जी क्रिया मला भगवंताकडे घेऊन जाईल, अशा आपल्या जीवनामध्ये आपण कृती कशा स्वीकाराव्यात? आदराने स्वीकाराव्यात. बघा, परमार्थामध्ये कसं आहे ना, मनुष्याला आतून बदलावं लागतं. बाहेरून तुम्ही कितीही जरी सांगितलं, कितीही जरी शिस्त लावली, तरी मनुष्य बऱ्याचदा बळजबरीने कोणीतरी सांगितलंय म्हणून ते करतो. परंतु समर्थांनी इथं शब्द वापरलाय अति आदरे. त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये विशेष आदरभाव असला पाहिजे. मी जी ही कृती स्वीकारली आहे ती माझ्या जीवनाच्या कल्याणाचा मार्ग आहे, या भावनेतून जेव्हा आपण त्याला स्वीकारतो तेव्हा ती गोष्ट आपल्याला डोईजड वाटत नाही, आपल्याला त्याचा कंटाळा येत नाही. बघा, समर्थांनी त्यासाठी एक अत्यंत महत्वाचं, बघायला गेलं तर वरवर अत्यंत सोपं आहे, पण आचरणात आणण्यासाठी अत्यंत अवघड असं सूत्र दिलेलं आहे. जनी बोलण्या सारिखे चाल बापा. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मनुष्याच्या बोलण्यामध्ये आणि त्याच्या आचरणामधलं जे अंतर आहे ना, ह्याचं नाव आहे दंभ, ह्याचं नाव आहे दांभिकता. आणि भगवंतापासून जीवाला जर कुठली गोष्ट ही खऱ्या अर्थाने दूर करत असेल तर तो एकच दुर्गुण आहे मनुष्यामधला, आणि तो म्हणजे दांभिकता. बघा, तुम्ही जसे आहात तसे शरण गेला ना भगवंताला तर भगवंत तुमचा स्वीकार करतो. बिभीषणाकडे काय होतं? तामस तनु कछु साधन नाही, प्रीती न पद सरोज मन माही. माझं जीवन हे तामसिक आहे भगवंता, मी तुला खऱ्या अर्थाने योग्य नाही, पण मी ऐकलंय की श्रवण सुजस सुनी आयहू सरन सुखद रघुबीर. तू शरणागताला जवळ घेणारा आहेस हे ऐकून मी तुझ्याकडे आलोय. माझ्याकडे कुठलाही गुणधर्म नाही की त्याने तू मला आपलं म्हणावं. सज्जनो, ही भगवंताला आवडणारी गोष्ट आहे की तुम्ही जसे आहात तसे त्याला शरण जा. आणि दुसरी गोष्ट करा, ती म्हणजे तुम्ही जे बोलत आहात त्याप्रमाणे तुम्ही आचरण करून दाखवा. जनी बोलण्या सारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. आपल्या मनाने या संसार तापातून आपण अशा पद्धतीने मुक्तता करून घेऊ शकतो. बघा, श्लोक हा अत्यंत सोपा आहे, म्हटलं तर चार ओळी आहेत, परंतु जगण्यासाठी देखील या आपल्याला पुरेशा पडाव्यात एवढं तत्वज्ञान समर्थांनी यामध्ये सांगून ठेवलेलं आहे. मुळात समर्थांनी आमच्या या आचरण शुद्धीसाठी जो निकष वापरलाय ना, तो खरोखर चिंतनीय आहे. समर्थांनी इथं कुठल्याही ग्रंथाचा रेफरन्स घेऊन आपली क्रिया पालटावी म्हटलं नाहीये. समर्थांनी कोणाचा आदर्श बघून तुम्ही तुमची क्रिया पालटावी असं देखील म्हटलं नाही. समर्थांनी सांगितलं विवेके क्रिया आपुली पालटावी. समर्थांचा सगळा परमार्थ हा विवेक प्रधान आहे. किंबहुना समर्थान इतकं विवेकाचं महात्म्य इतर कुठल्याही संत साहित्यामध्ये आपल्याला सापडणार नाही, कारण समर्थ हे निरंतर विवेक प्रधान अशा एका रामदास्याला घडवतायत. काय आहे विवेक? कशाला म्हणायचं विवेक? बुद्धिमत्ता म्हणजे विवेक का? तुमचा I Q म्हणजे विवेक का?
सज्जनो, बुद्ध्यांक आणि विवेकाचा तसा बघितला तर जवळपास देखील संबंध येत नाही. कारण बघा, आपण सिगरेटचं पाकिट जर बघितलं तर त्याच्यावरती लिहिलेलं असतं की cigarette smoking is injurious to health. हे कुठल्या तरी मेडिकल प्रोफेशनलनी, कुठल्या तरी डॉक्टरनीच ते वाक्य लिहिलंय ना, परंतु ती सिगरेट अनेक डॉक्टर देखील स्वतः ओढतात असं आपल्याला समाजामध्ये चित्र दिसून येतं. मग याचा अर्थ काय आहे की मनुष्य हा सुविद्य होऊ शकतो, परंतु सद्विद्य होऊ शकतो याची आपल्याला खात्री देता येत नाही. समाज हा आज पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट, डॉक्टरेट यांनी भरून पडलेला आहे, परंतु संस्कार क्षमतेच्या दृष्टीने जर विचार केला तर कदाचित अजूनही आम्ही त्या संस्कारांच्या दृष्टीने सद्विद्या या प्रांतामध्ये येत नाही. समाजामध्ये एक प्रकारची अराजकता येण्याचं कारण हेच आहे की मनुष्याकडं या उच्च शिक्षणामुळं पैसा तर भरपूर आला, पण या पैशाच्या आधाराने जगायचं कसं हा विवेक त्याला कोण देणार? मग हा विवेक येतो कुठून? हा विवेक ना पुस्तकातून येतो, ना ग्रंथांमधून येतो, ना या समाज व्यवस्थेमधून आपल्याला तो विवेक प्राप्त होतो. तो विवेक येतो संत संघामधून. गोस्वामी तुलसीदासांनी एक फार सुंदर चौपाई, विवेक प्रधान चौपाई रामचरितमानसमध्ये लिहिलेली आहे. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. सतसंगत मुद मंगल मूला, सोई सिधी सब साधन फूला. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. संताच्या पायाशी पडून राहिलं ना सज्जनो, त्याच्या केवळ वाणीने, त्याच्या आचरणाने, त्याच्याकडे बघून, त्याच्या या असलेल्या सुंदर स्पर्शाने जीवाच्या अंतरंगामध्ये विवेकाचा उदय होतो. विवेक जागृत करणं हाच संताचा खरा पुरुषार्थ आहे. कारण की कसं आहे, एकदा का तो विवेक जागृत झाला ना की काय चांगलं आणि काय वाईट हे प्रत्येक वेळेला तुम्हाला कुणाला जाऊन विचारावं लागत नाही, कुठल्या पुस्तकाचा तुम्हाला संदर्भ घ्यावा लागत नाही, कारण तुमच्या आतमध्येच ते मशीन संत कृपेने जागृत झालेलं असतं. ते तुम्हाला सतत सांगत राहतं आणि तुम्हाला तुमच्या जीवनाचं हित कशात आहे ते कळतं.
जसं आरशामध्ये बघितल्यानंतर जर आपल्याला एखादा डाग आपल्या चेहऱ्यावरती दिसला तर आपण क्षणामध्ये जसा पुसतो, त्याप्रमाणे विवेकरूपी आरसा आमच्या आचरणाची शुद्धता आम्हाला दाखवत राहतो. आणि तो विवेक जर जागृत असेल तर मनुष्य हा स्वाभाविकपणे ठरवतो, विवेके क्रिया आपुली पालटावी. त्याला बाहेरून कोणीही सांगायची गरज पडत नाही. ही एकदा क्रिया बदलायला लागली ना सज्जनो, की मग आपली ऊर्ध्वगती सुरू होते. कारण या इंद्रियांच्या द्वारे आपली प्रचंड ऊर्जा ही विषयांमध्ये खर्च होत असते. ही ऊर्जा जेव्हा ऊर्ध्वगामी आम्ही करतो ती कशाने होते? जेव्हा इंद्रियांची दिशा आपण बदलू शकू. आणि इंद्रियांची दिशा बदलण्याचं सामर्थ्य जर कशात असेल तर ते केवळ विवेकामध्ये आहे. त्यामुळे समर्थांनी हा विवेक शब्द इथं वापरला, विवेके क्रिया आपुली पालटावी. आणि दररोज प्रयत्न करावा, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. अत्यंत आदराने आपण शुद्ध क्रियेचा हव्यास धरावा. बघा, संत किती टॉलरन्स देतात आपल्याला, सहिष्णू किती आहेत ते. आपण काही पहिल्याच दिवशी परफेक्शनला, त्यांच्या पात्रतेला उतरू शकणार नाही याची संतांना खात्री आहे. पण संत हृदय हे एखाद्या माऊलीप्रमाणे आहे. जसं एखादं लेकरू पडलं की रडायला लागतं, भोकाड पसरतं, आई लगेच म्हणते अरे उंदीर पळाला, उंदीर पळाला, चला उठा उठा उठा, पुन्हा कसं त्याला चालायला शिकवते. सज्जनो, आम्ही देखील या शुद्ध क्रियांच्या हव्यासामध्ये अनेकदा या मायाजाळामध्ये धडपडूत, खाली पडूत, पश्चातापाने रडू लागूत. खरं तर समाजामध्ये असं एखाद्याकडून आचरण घडलं की समाज लगेच त्या व्यक्तीला वाळीत टाकतो. पण संत हृदय असं आहे की म्हणतं नाही नाही, चला उठा, परत प्रयत्न करा, परत एकदा प्रयत्न करून बघा, बघा चालता येतंय की नाही. अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. एक एक पाऊल, एक एक पाऊल तुम्ही या शुद्ध क्रियेच्या दिशेने चालू लागा. बघा, कुठल्याही चांगल्या कार्याला ना प्रोत्साहन लागतं, मार्गदर्शन लागतं. संत हे खऱ्या अर्थाने असे शिक्षक आहेत की जे तुम्हाला मार्गदर्शनही करतील आणि एखाद्या मित्राप्रमाणे मौन धारण करून तुमचा दोषही तुम्हाला दाखवतील, तुम्ही त्यामध्ये चुकला हे देखील तुम्हाला जाणवून देतील. त्याचा पश्चातापाने जेव्हा तुम्ही होरपळाल तेव्हा तेच तुम्हाला येऊन पुन्हा उभं करतील. हा सत्संग फार महत्वाचा आहे. तुम्ही संताला आपल्या हृदयामध्ये घट्ट धरून राहा. बघा, मी पुनश्च एकदा सांगतो, सत्संग याचा अर्थ केवळ संताचा देहाने सहवास नाही, संताला मनाने धरून राहणं याचं नाव आहे सत्संग.
आपण आपल्या गुरुला, त्याच्या चरित्राला, त्याच्या वचनांना, त्याच्या तत्वबोधाला मनाने घट्ट धरून राहिलं ना की मग गुरु आमच्या या प्रत्येक चुकीमध्ये आमचा साथीदार होतो, आम्हाला समजावून सांगतो. आणि अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, समर्थांनी देखील शब्द वापरलाय धरावी, कारण जो चालू लागतो ना तोच पोहोचतो. मी असाच आहे आणि मी असाच राहणार या भूमिकेमध्ये जीव हा कधीच सुधारणा करू शकत नाही. मला सुधारायचं आहे, माझ्याकडून चुका घडतायत पण मला सुधारायचं आहे, या भूमिकेमध्ये जो सत्पुरुषाला शरण जातो ना सज्जनो, तो निश्चितपणे आपल्या गंतव्य स्थानापर्यंत, डेस्टिनेशनपर्यंत पोहोचतो. ते डेस्टिनेशन आहे अतिशुद्ध क्रिया. मग या अतिशुद्ध क्रियेसाठी एक अत्यंत महत्त्वाचं प्री रिक्विसाइट आहे, जी गोष्ट आपल्याला अगत्यपूर्वक आपल्या जीवनामध्ये सांभाळली पाहिजे, ती म्हणजे आपण जसे आहोत तसं आपण समाजामध्ये बोलायला शिकावं. दांभिकता सोडावी. जनी बोलण्या सारिखे चाल बापा. आपण आपल्या गुरुचे आहोत ना, मग गुरुने जे सांगितलेलं आहे ना ते तत्वज्ञान आपण पहिल्यांदा अंगीकारावं आणि मग बोलावं. आपलं बोलणं आणि आचरण यामध्ये फरक येऊ नये कधी. संत आपल्याला ती गोष्ट सांगतात ना की एकदा एका संताकडं एक आजी आपल्या नातवाला घेऊन आली आणि म्हणाली, अहो गुरुजी हा फार गूळ खातो, याला काहीतरी सांगा बरं. असं होय, असं करा म्हणे, पुढल्या आठवड्यात घेऊन या त्याला. ती आजी परत पुढल्या आठवड्यात नातवाला घेऊन येते. म्हणाले, तुम्ही मागच्या आठवड्यात म्हणाला होता हा फार गूळ खातो, याला पुढल्या आठवड्यात घेऊन या. असं होय म्हणाले, एक काम करा, अजूनही एक आठवड्यांनी या. असं दोन तीन आठवडे ते या, या आजीला ते चकरा मारायला लावतात संत. आणि मग तिसऱ्या आठवड्यात आल्यानंतर ते म्हणतात, अरे बाळा गूळ खाऊ नये बरं का, गूळ खाल्ला ना की शरीराला फार त्रास होतो, खाणार नाहीस ना तू? की लगेच त्या नातवानी मान हलवली, नाही खाणार म्हणे. आजी म्हणाली, अहो महाराज मला सांगा, ही गोष्ट तुम्ही जेव्हा मी पहिल्यांदा आले तेव्हाही सांगू शकले असता ना, मला एवढ्या म्हातारीला तीन चक्रा का मारायला लावल्या? यावरती ते संत हसून म्हणाले, अहो आजी मला स्वतःला देखील गूळ खाण्याची खूप सवय आहे बरं का. मी काय केलं, तुम्ही सांगितल्यानंतर पहिले तीन आठवडे माझी गूळ खाण्याची सवय सोडायचा प्रयत्न केला आणि जसा जसा माझी गूळ खाण्याच्या सवयीवरती माझं नियंत्रण आलं ना, तेव्हा मी त्याला सांगितलं की अरे बाळा गूळ खाऊ नये बरं. सज्जनो, ज्याच्या आचरणामध्ये आणि वचनांमध्ये एकरूपता असते ना, त्याचे वाक्य जणू काही एखाद्याच्या हृदयाला भेदून जातात, त्याचा इम्पॅक्ट येतो, क्रांती घडते एखाद्याच्या आयुष्यामध्ये. त्याची नजर देखील आपल्याला बऱ्याचदा आपली चूक दाखवून देते, आपल्याला योग्य मार्गावरती आणते. परंतु यासाठी एकच गोष्ट आहे, जनी बोलण्या सारिखे चाल बापा.
आपण आपल्या आचरण शुद्धीचा हा एक निरंतर निकष आपल्या वाणीला लावूनच टाकावा. बघा, पाणी जसं अशुद्ध आलं की आपण घरामध्ये फिल्टर लावतो, होय की नाही? आणि मग ते शुद्ध पाणी येतं त्यातून. मला असं वाटतं ना, आपल्या वाणीला देखील आपण फिल्टर लावावा. प्रत्येक येणाऱ्या शब्दाला गाळून घ्यावं आचरण शुद्धीच्या असलेल्या या जाळीतून, आपल्या स्वतःच्या प्रतिबिंबामधून. आणि ही प्रामाणिकता भगवंताला फार आवडते बरं. ही प्रामाणिकता ज्याच्या जीवनामध्ये येते ना सज्जनो, तो जणू काही संतच होऊन जातो. म्हणून तर आपल्याकडे म्हणतो ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. कालच मी आपल्याला सद्गुरुपदाची चाललेली ही अहमहिका सांगितली. सद्गुरुपद हे तेच आहे ज्याने अनुभूतीने या सगळ्या गोष्टी जाणल्या, आपल्या जीवनात उतरवल्या आणि मग ते सद्गुरुपद जणू काही धर्मग्रंथाचं सार होऊन आमच्या समोर आचरण करत राहतं. सज्जनो, असं जर आपण जीवन जगलो ना, तर मना कल्पना सोडी संसार तापा या ओळीची आमच्या जीवनामध्ये गरजच पडत नाही हो. हा संसार ताप का होतो? कारण की काही आपल्या वासना, काही आपल्या इच्छा आम्हाला सतत जाळत राहतात आणि त्या पूर्ण होत नाहीत याचा ताप होत राहतो. अति आदरे शुद्ध क्रिया धरावी याचं एक परिमाण असं आहे की तो मनुष्य हा निरंतर समाधानामध्ये असतो. त्याला अजूनही काही वेगळं प्राप्त करायचं उरतच नाही. मग हा संसार ताप तरी कुठं राहील बरं? आपल्या या सगळ्या असलेल्या दुराशांना आपण जाळून खाक करावं आणि नेहमी शुद्ध आचरणाचा मार्ग धरावा, हेच समर्थांचं सांगणं आहे. सज्जनो, आपल्याला देखील या गोष्टीचं महत्त्व वाटतं ना? तुमच्या काय अभिप्राय आहे, तुमचं काय चिंतन आहे, हे झी चोवीस तासच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण सगळे मिळून हा अभ्यास करूयात. आपण समर्थांना कशा पद्धतीने आपल्या स्वतःला अनुकूल करून घेऊ शकू, त्यांना शोभेल असं करून घेऊ शकू, याचा आपण सगळे मिळून विचार करूयात. आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचा आपण चिंतन बघू. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।